हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदीचा, भरभराटीचा आणि सुखदायक जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि जे काही तुमचे स्वप्न असतील ते पूर्ण हो ही मी पुन्हा ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि चला आता मी स्वयंपाक करते, स्वयंपाक व्हायचाच आहे माझा.
तर आमच्याच बिल्डिंगमध्ये एक ताई राहतात, त्यांच्याकडे हळदी कुंकू होतं. मग आम्ही हळदी कुंकवाला गेलो आणि माझी लाईव्ह खतम झाल्यानंतर गेली संध्याकाळी हळदी कुंकवाला. आणि ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी हाय करत आहे. तर चला आता तिथे उखाणा वगैरे विचारला होता मला, पण मी कसं म्यूट केला आवाज, कारण टी व्ही चालू होती त्याच्यामुळे टी व्हीचा आवाज गेला होता आणि मला भीती वाटते की कॉपीराईट वगैरे काही आलं नाही पाहिजे त्याच्यामुळे. आणि त्या खूप मजाकबाजी हे ते करत होत्या. आणि आमचं असंच आहे, जर आम्ही एकत्र झालो ना तर आमची हसी मजाक एवढी राहते. जशी मी कॉमेडी व्हिडिओ बनवतो ना तशीच आमची कॉमेडी वगैरे चालू असतात. त्याच्यामुळे मला पण खूप छान वाटते त्यांच्यासोबत बोलणं बोलायला वगैरे खूपच भारी. आणि सग सगळ्या मैत्रिणी ज्या आहे ना सगळ्या मिळून राहतात आणि असं म्हणजे कोणालाच कशाचं घमंड न न करता त्या हसी मजाक हे ते चालू असते. आणि कोणी जास्त मिळत नाही एखाद्या दिवशी, आणि गुरुवारी वगैरे आरती राहते तेव्हा मिळतो आम्ही. आणि आता हळदी कुंकाचे दिवस आहे, कारण आहेच तर त्याच्यामुळे. आणि मी उखाणा सांगितला तर त्यांना अशी म्हणजे हसा वगैरे येत होता. आणि त्याच्यानंतर आम्ही गप्पा करत आहे. आणि मी म्हटलं तुमचं सगळं बोलणं मी म्हटलं टाकते म्हटलं आता व्हिडिओमध्ये, तर म्हणून ते हसी मजाक आमची अशी चालू होती. पण आता कसं मैत्रिणी आपण क काही बोलत राहतो, थोडं वेगळं बोलत राहतो, त्याच्यामुळे मी काही टाकलेलं नाही आहे.
जवळून.
पर्जन्याच्या वृष्टीने धरती झाली अंजिरी, राजेश्वरराव आहे तुळस, मी त्यांची मंजिरी.
बापरे, मंजुळ्या तर लय लागल्या आहे मग.
बाबा इतक्या लागते तिकडे खूप आहे.
मग मग काय खरं आहे बाई, एवढ्या मोठ्या मंजुळ्या एका तुळशीले?
मग
बापा बापा.
काल्पनिक घटना आहे, काही संबंध नाही आहे.
अमरावतीची अंबिका, मी सध्या आहे म्हणा कुमारिका, मला नाव विचारू नका.
अशी पक्षाचे निळे निळे डोळे, अमोलरावाचं तेज माझ्या कुंकवावर पडे.
पडतेच ना रोजच.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, सुनीलराव माझे काय कृष्ण, मी त्यांची राधा.
मी म्हटलं दादाच म्हणता का?
नाही हो, दादा कसं म्हणे.
काय वाचते काय मी नेहमी महादेवराव
आवाज आला पाहिजे, जवळून सांगा.
जंक्शनराव जवळ जवळ काय माहित
काचेच्या ग्लासात कोकमचं सरबत, इंगेशराव गेले गावी, मला नाही करमत.
हो का, वाटलंच मला त्या दिवशी.
आणि त्या ताईने इतकं छान घर सजवलं होतं. रांगोळी बघा किती सुंदर काढली आहे, गहू, बांगड्या, फुलं याची आणि गाजर वगैरे याची छान रांगोळी काढलेली आहे. आणि घर पण खूप छान सजवलेलं होतं. आणि बघू शकता ब्लाऊज पिसाची वगैरे रांगोळी काढलेली होती. आणि म्हणून म्हटलं चला तो शो छोटासा तुमच्यासाठी व्हिडिओ काढावा म्हटलं, म्हणून मी काढला काहीतरी वेगळं थोडं तुम्हालाही बघायला.
तर म्हणून व्हिडिओ काढलेला आहे. आणि दुसऱ्या घरी गेलो होतो, त्यांनी पण बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. खूपच मस्त. मला तर ती रांगोळी एवढी आवडली होती ना, खूपच छान आवडलेली होती. तर आली मग मी हळदी कुंकावरून घरी आणि तेव्हा मग आता स्वयंपाकाचा आळस आला मला, तर म्हटलं काय करावं, तर मग काकड्या होत्या तर काकडीचे पराठेच करावं म्हटलं. कोणी थालीपीठ पण म्हणतात आणि पराठे पण म्हणतात, आम्ही पराठेच म्हणतो. तर चला काकडी वगैरे छान किसून घेतली, हिरवीच काकडी होती, ते पांढऱ्या कलरच्या नव्हत्या. आणि थोडी खिचडी पण मांडून दिलेली होती, कारण नुसते पराठेनी म्हटलं पोट भरते की नाही भरते, पण मग माणसांचं राहते ना की हळदी कुंकू राहते म्हणते बायांचं, आणि बाया खूप खाऊन पिऊन येतात आणि माणसांसाठी खिचडीचा हंडा मांडतात असं म्हणतात, म्हणून तरी मी तसंच केलेलं आहे. आणि खिचडी मांडून दिली थोडीफार आणि खिचडी मांडल्यानंतर मग काकडी छान किसून घेतली आणि की काकडी किसल्यानंतर त्याचं पाणी वगैरे खूप सुटलेलं होतं त्याला, तर ते पाण्याचीच गरज असते, त्या पाण्यामुळेच पराठे छान होतात. आणि त्याच्यात मी बघा दोन चम्मच तिखट टाकून घेतलेलं आहे. दोन चम्मच तिखट टाकल्यानंतर तिखट दोन चम्मच सॉरी मी तिखट बोललेली असेल, बेसन टाकलेलं आहे दोन चम्मच. त्याच्यानंतर मी दही टाकलं, सांबार टाकला, तिखट मीठ हे टाकलं. तिखट आपल्या चवीप्रमाणेच टाकायचं आणि लसण अद्रक लसणचा पेस्ट टाकायचा आणि जिरं वगैरे टाकायचं, ओवा टाकायचा आणि ते एवढं पूर्ण टाकून झाल्यानंतर मग ते मिक्स करायचं, आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचं. मिक्स केल्यानंतर मग छान असे थापून तव्यावर पराठे बनवायचे. तर त्याच्यामध्ये गरम तेल करून पण टाकलं मी त्या मिश्रणमध्ये. गरम तेल करून टाकल्याने ते छान असे कसे थोडे म्हणजे क्रंची होतात, खूप छान होतात. आणि आता तयार करत आहे पराठे. तर माझे मिस्टर तर बाजूला साईडला उभेच होते प्लेट घेऊन खायसाठी, कारण त्यांना खूप आवडतात. आणि मग मी म्हटलं स्वयंपाक भाजी पोळ्या नाही केल्या तर की काही बोलते की काय, पण काहीच नाही म्हटलं त्यांनी, त्यांना पण आवडले ते आणि नेहमी आवडतात त्यांना पराठे वगैरे. तर मी असा थापून दिला आणि पलटवाचा होता तो, तर ते म्हणतात थांब मी करतो म्हणून सांगते. मी म्हटलं त्यांना तुम्ही नका करू, सगळे म्हणतात मला की स्वयंपाक करायला लावता म्हणून, पण मी नाही करायला लावत, ते स्वतःवरूनच येतात आणि त्यांना आवडतात असं मध्ये मध्ये कराय करायला स्वयंपाकाच्या वगैरे. बघा थापून वगैरे मीच दिलेला आहे, टाकून मीच दिलेला आहे, फक्त त्यांनी पलटवला, पण ते व्यवस्थित पलटवता नाही आला त्यांना. तर तरी करतात ते भाजी वगैरे ते करतात, कधी आवड आहे त्यांना, म्हणून मी म्हटलं थांबा तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकते, तर त्यांना आता काही प्रॉब्लेम नाही आहे, येतात ते कधी कधी व्हिडिओमध्ये, असं काही नाही. तर चला आता पराठे वगैरे छान बनवून झाले आणि ते साईडनी उभेच होते प्लेट घेऊन. मग पहिले त्यांनीच खाल्लं म्हणतात ना, त्यांना फक्त म्हणजे त्यांना गरम गरम देऊन दिली मी खायला.
आणि नंतर सर्व झाल्यानंतर मला ते मध्येच खाऊ नाही वाटत, सगळं झाल्यानंतरच खाते मी. आणि बघा घेतला त्यांनी पराठा खायला आणि सॉससोबत वगैरे नाही तर आपलं शेंगदाण्याची वगैरे चटणी बनवते त्याच्यासोबत पण खातात. त्यांनी सॉससोबतच खाल्ले, कारण त्यांना सॉससोबत, मला दह्यासोबत आवडते, मी दह्यासोबतच खात असते, मला दही आवडते त्याच्यासोबत. आणि झालं आता त्यांचं वगैरे खाऊन झालं आणि मी पण घेतले पराठे खायला आणि खूप छान झालेले होते. आणि तेलाचं मोहन टाकतो ना आपण त्याच्यामध्ये तर खूप क्रंची बनतात. तर बघू शकता असे झाले पराठे. तर चला या तुम्ही पण खायला. इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर.